Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
चे विचार ऐकण्यासाठी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी ज्या पद्धतीनं दसरा मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक येत होता, त्याचप्रमाणे आज बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेबांच्या मुखातून ऐकण्यासाठी तमाम शिवसैनिक हा राज्यातून मुंबईमध्ये येत असतो. परंतु मी एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करेन, कारण मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र ह्या परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे जी काही शेतकऱ्यांची हानी झाली त्याचा विचार करता जो आझाद मैदानावर होणारा आमचा मेळावा होता तो गोरेगावच्या नेस्को येथे आता पार पडणार आहे. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं की त्या शिवसैनिकांनी ज्या ज्या परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत त्याच परिसरामध्ये थांबावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करावी. ह्या शेतकऱ्यांसाठी शिंदे साहेबांनी मुंबईतून शिवसेनेच्या वतीनं जे जे काही अन्नधान्य किंवा इतर जे काही साधनसामग्री जीवनावश्यक वस्तूंच्या आहेत ती पाठवलेले 26 वस्तू त्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबियांना लागतात त्या वस्तू पाठवलेल्या आहेत आणि त्या वस्तूंचं वाटप करावं आणि जी काही मदत शेतकऱ्यांना हवी आहे ती मदत करावी असं आवाहन त्यांनी केलं. आणि साधेपणानं नेस्कोच्या परिसरामध्ये आम्ही हा शिवसेनेचा दसरा मेळावा घेत आहोत.
केशव उपाध्याय असं म्हणतात की 63 कोटी रुपयां खर्च करून ठाकरेंचा दसरा मेळावा यावर्षी होतो. 9 हा आकडा त्यांना लकी आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टी 9 9 आहे. यावर्षी तर 63 कोटींचा दसरा मेळावा असणार आहे, तर पैशाचा एक प्रकारे पूर या दसरा मेळावा येणार.
नाही बघा, शिवतीर्थावर होणारा मेळावा हा किती कोटीनं साजरा केला जातो याची मला कल्पना नाही, परंतु केशव उपाध्यांना त्या बाबतीत जास्त माहिती असेल, कारण ते भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी काही सूचना केली असेल तर त्या मला असं वाटतं की त्यांच्या पक्षीय पातळीवर आहे. परंतु आमचा दसरा मेळावा मात्र सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी असतो आणि त्यासाठी शिवसैनिकच आपल्या खिशातून खर्च करून हा मेळावा साजरा करत असतात.
यावर्षी MMR क्षेत्रातल्या लोकांनाच येण्यासाठी फार आवाहन केलं.
हो, याचं कारण असं आहे की मगाशी मी म्हणालो उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भ अतिवृष्टीमुळे अतिशय खराब परिस्थिती आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यांच्या मदतीसाठी शिवसैनिकांनी त्याच ठिकाणी थांबावं आणि मुंबईहून मदत शिवसेनेच्या वतीने जी काही शिंदे साहेबांनी पाठवलेली आहे ती सर्व शेतकऱ्यांना पोहोचवावी, ह्यासाठी ह्या मेळाव्याला कुणी येऊ नये. हा मेळावा मात्र मुंबई असू द्या, ठाणे असू द्या किंवा रायगड जिल्ह्यातील काही भाग असू द्या, या सगळ्या शिवसैनिकांच्या साक्षीनं आम्ही साजरा करणार आहोत. आणि शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबांचे विचार आणि त्याचबरोबर दिघे साहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सर्वसामान्य शिवसैनिकांना दसऱ्याच्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब देणार.
बाळासाहेबांचे विचार असं म्हटलं विरोधक म्हणून संजय राऊत म्हणतात की एकनाथ शिंदे भगव्या शाळेत स्वतःला बाळासाहेब समजायला लागले. सकाळी उठतात तेव्हा ते बाळासाहेब ठाकरे स्वतःला समजून उठतात. बाळासाहेब ठाकरे हे निर्णय कोणते आणि निकाल कोणते घ्यावे यासाठी अमित शहा मोदीच्या दारात उभे राहत नव्हते.
याचा अर्थ संजय राऊत साहेब स्वतःला बाळासाहेब समजत नाही. ह्या राज्यातील नव्हे तर देशातील सर्वसामान्य शिवसैनिक हा बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर स्वतःला बाळासाहेबच समजतो आणि बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार, दिघे साहेबांचे हिंदुत्वाचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. हे मी सुद्धा मान्य करतो की शिंदे साहेब झोपताना काय म्हणजे उठताना काय, झोपताना सुद्धा बाळासाहेबांचे विचार घेऊनच झोपतात आणि उठल्यावर सुद्धा बाळासाहेबांचे विचार घेऊनच उठत असतात.
त्या
यांच्यासारखे आम्ही आणि भगव्या शाली नाही घालायचं तर काय, यांनी ज्या पद्धतीने हिरव्या शाली पांघरल्या त्या हिरव्या शाली घेऊन आम्ही फिरायचं का? हिंदुत्वाचे विचार आहे, भगव्या शालीच्या माध्यमातूनच सर्वसामान्य शिवसैनिकांपर्यंत आणि जनतेपर्यंत आम्ही तो जो बाळासाहेबांचा विचार आहे तो पोहोचवणार आहोत.
नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी तिसरा चोर बाजार काढला आहे आणि प्रचंड पैशाचा वापर करून लोक आणली गेलेली आहे. चोर बाजारात या खूप माल विकला जातो आहे आणि त्याचप्रकारे जो पैशाचा पूर आलेला आहे तो शिंदेच्या दसरा मेळाव्यामध्ये पैशाचा पूर येणार आहे असं देखील संजय राऊत म्हणतात.
ही वस्तुस्थिती आहे की महापूर बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मदतीचा पूर हा शिंदे साहेबांच्याच माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्या पुराचं आम्ही समर्थन करतो. ज्या ज्या आमच्या शिवसैनिकांनी मदतीचं किट आमच्या शिंदे साहेबांना दिलं, तळागाळातला आमचा जिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, गटप्रमुख सुद्धा शिंदे साहेबांकडे मदत घेऊन येतोय आणि आमची ही मदत आहे, ही मदत तुम्ही सर्वसामान्य पूरग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना पोहोचवा असं आवाहन करतात. आणि त्या माध्यमातून 26 जीवनावश्यक वस्तूचे किट जे आहे कालपासून प्रत्येक ठिकाणी न्यायला सुरुवात केली, जायला सुरुवात केली शिवसैनिकांनी आणि गोरगरीब शेतकऱ्यांना ती आता पोहोचायची सुद्धा व्यवस्था करण्यात आली.
महायुती असेल या महाविकास आघाडी अनेक वेळा दिल्लीमध्ये दिसून येतात. मात्र त्यांचं म्हणणं आहे की दिल्ली ची बूट चाटेगिरी केली नसती.
अहो, तुम्ही आम्हाला काय सांगताय? महाविकास आघाडीची स्थापना झाली किंवा राज्यामध्ये भारतीय जनता पक्षासारख्या हिंदुत्ववादी पक्षाची आस सोडून तुम्ही ज्या पद्धतीने दिल्लीची चाटुगिरी करत होतात, ती चाटुगिरी तुम्हाला चालत होती. ज्या लोकांनी गेल्या अनेक वर्ष बाळासाहेबांच्या नावानं लाखोल्या वाहल्या, त्यांच्याबरोबर तुम्ही बाजूला मांडीला मांडी घालून बसत होता, तेव्हा तुम्हाला दिल्लीची चाटुगिरी वाटली नाही. आजही छोट्या छोट्या गोष्टीसाठी मी याच्याबरोबर युती करू का, मी याच्याबरोबर आघाडी करू का म्हणून तुम्ही दिल्लीचे उंबरठे झिजवता. 10 वेळा तुम्हाला बोलवल्यानंतर सुद्धा मागच्या शेवटच्या लाईनीमध्ये तुम्हाला बसवलं जातं. हा अपमान सहन करता तुम्ही. बाळासाहेब असताना असा अपमान कुणी शिवसैनिकांचा सुद्धा झाला नव्हता, तो अपमान आता तुमचा होत आहे, विसरताय का तुम्ही? आणि आमच्यावर काय आरोप करताय? स्वतःकडे जरा एक आरसा घ्या आणि स्वतः त्या आरशामध्ये बघून तुम्ही तुमच्याबद्दलच बोलताय की का अशी जाणीव तुम्हाला होईल.
मात्र त्यांना विचारलं असं पालकमंत्री या धाराशिवचे नाव घेतात, त्यांनी सगळं शिवराळ भाषेत शिवीगाळ केलेली आहे की तुम्ही काय मदत पोचवलं असं विचारलं असतं ते म्हणजे सरकार तुमचं आहे.
संजय राऊतांची कुठलीही शिवी मला लागत नाही, कारण मी माझ्या आईप्रमाणेच संजय राऊतांच्या आईवर प्रेम करतो आणि संजय राऊतांच्या आईचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. ती दर आता दिवाळी आलेली आहे, दर दिवाळीला ती माझ्यासाठी खास जी लाडू बनवते त्यातील बेसनाचे लाडू माझ्यासाठी ठेवत असतात. त्यामुळे त्यांनी मला तरी त्यांना शिव्या देऊ नये, कारण मला दिलेल्या शिव्या त्यांनाच लागतात.
एकला चलो नारा.
ठीक आहे.
नाही, एकला चलो मुंबई महापालिका असतील, ठाणे महापालिका असतील, या तथा सर्वच
कोण कोण?
सो मनसे आणि
पक्षीय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.